NAREDCOच्या वतीनं डोंगरे वसतिगृह मैदान इथं आयोजित होमेथॉन 2023 प्रॉपर्टी एक्स्पोच्या चौथ्या दिवशी रविवारी सुटीची पर्वणी साधत नागरिकांनी भेटी दिल्या. प्रदर्शनाच्या 4 दिवसात सुमारे 59,000 नागरिकांनी भेटी देत आपल्या घराच्या स्वप्नाला बळ दिलं. 311 नागरिकांनी प्रदर्शनात विविध बिल्डर्सच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या मुहूर्तावर 311 घरांचं बुकिंग केलं आहे. सोमवारी 25 तारखेला प्रदर्शनाचा अखेरचा दिवस असून प्रमुख मान्यवर तसंच मुख्य प्रायोजकांच्या उपस्थितीत सायंकाळी 6 वाजता समारोप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती होमॅथॉनचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवांदे, सह समन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन यांनी दिली. प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या पहिल्या दिवसापासून नागरिकांनी विविध गृह प्रकल्पांच्या स्टॉलला भेटी दिल्या.
दिलेली आहे. तर एकंदरीतच हे जे नाशिकचं म्हणजे आपण म्हणतो की रिअल इस्टेट इथं जे काही आहे त्याच्या संदर्भात सगळं आहे. तर तुम्हाला प्रत्येक प्रकारचे घरं म्हणजे 15 लाखापासून तर 5 करोडपर्यंत प्रॉपर्टी इथे आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे साईजेसचे वेगवेगळ्या लोकेशनमधले इथे घरं आहेत, जेणेकरून प्रत्येकाला आपल्या हिशोबाने घर घेता येईल. लोनची पण काही बँकांची पण व्यवस्था आहे आणि इथे सगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला भेटते. तर मी नक्की सगळ्यांना आवर्जून विनंती करेन की सगळ्यांनी इथे नक्कीच भेट द्यावी. आज उद्या दिवस अजून आहे इथे बाकी बघण्यासारखं. सगळ्यांना आवर्जून इथे व्हिजिट द्यावी आणि बघावं आणि आपल्या मनातलं घर जे काही असेल ते आपली जे काय असेल त्या हिशोबाने ते बुक करण्यात येईल.
येतात, वेगवेगळ्या ठिकाणी बुकिंग करता येते, वेगवेगळे प्रोजेक्ट बघता येतात. आपले पण प्रोजेक्ट कॉलेज रोडला, महात्मानगरला, समर्थनगरला, इंदिरानगरला, पाथर्डीला, दिंडोर रोडला प्रोजेक्ट आहेत आणि सर्व 3 BHK flats आहेत. आणि कमर्शियलमध्ये पण आपल्याकडे बरेचसे ऑप्शन अवेलेबल आहेत की जे साधारण 200-250 स्क्वेअर फीटपासून 1000 स्क्वेअर फीटपर्यंत आहेत. धन्यवाद.
भाविक ठक्कर, शिल्पा इस्टेट्सतर्फे एक NAREDCO आयोजित होमेथॉन प्रदर्शनाला खूपच चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. बऱ्याच साईट व्हिजिट आणि स्पॉट बुकिंग देखील झालेले आहेत. तर मी सगळ्या नाशिककरांचा आभार मानतो, त्यांनी एवढा चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल, आणि नरेडकोच्या ऑर्गनायझिंग टीमचं पण आभार मानतो, त्यांनी एवढं चांगलं प्रदर्शन भरवलं, चांगली त्याची ब्रँडिंग मार्केटिंग झाली आणि लोकांपर्यंत आपण पोहोचू शकलो आणि त्यांना या एक्झिबिशनबद्दल माहिती देऊ शकलो आणि त्यांना इकडे इन्व्हाइट करू शकलो.
या प्रदर्शनात 5 डोममध्ये विविध बांधकाम व्यावसायिकांचे प्रकल्प सादर करण्यात आले आहेत. बांधकाम व्यावसायिक दीपक चंदे तसंच ललित रुंगटा हे प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक आहेत. News bureau, news today, Nashik.